आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani तालुक्यातल्या पाथरा येथील एका शेतकऱ्याचा ट्रॅक्टरचा हप्ता थकल्यानं फायनान्स कंपनीनं चक्क ट्रॅक्टर ओढून नेऊन संपूर्ण रक्कम भरल्याशिवाय ट्रॅक्टर सोडणार असल्याचं सांगितल्यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यानं चक्क फायनान्स कार्यालयातच आत्महत्या करण्याचा आज प्रयत्न केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वेळीच शेतकऱ्याला सावरून फायनान्स कंपनी कार्यालयाला आज कुलूप ठोकलंय. श्याम काकडे या शेतकऱ्यानं महिंद्रा अर्जुन हे ट्रॅक्टर खरेदी केलं होतं. त्यासाठी त्यांनी महिंद्रा फायनान्सकडून कर्ज देखील घेतलं. सहा महिन्याचा हप्ता होता, त्यामुळं त्यांनी सुरळीत सहा हप्ते भरले आणि सातवा हप्ता थकीत झाला. तेव्हा एक हप्ता का थकला यासाठी त्याचं ट्रॅक्टर ओढून आणलं. त्यानंतर पंधरा दिवसापासून श्याम काकडे हे खिशात पैसे घेऊन फायनान्स कंपनीच्या कार्यालयात चकरा मारत आहेत. मात्र फायनान्सकडून हे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करण्यात येते. संपूर्ण ट्रॅक्टर नील करावा लागेल तेव्हाच ट्रॅक्टर सोडण्यात येईल असा होरा त्यांनी लावला. त्यामुळं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यानं दोन दिवसापासून मी माझं जीवन संपवणार असं तो घरी म्हणत होता. आज शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यासोबत महिंद्रा फायनान्सच्या कार्यालयामध्ये अधिकारी ट्रॅक्टरचे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करत होते, तेव्हा अचानक श्याम काकडे यांनी दोरी आणून कार्यालयातल्या छताच्या पंख्याला दोरी बांधून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या शेतकऱ्याला सावरत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाला कुलूप ठोकलं. त्यानंतर पैसे भरून घेऊन ट्रॅक्टर सोडून देण्यात आल्याचं फायनान्स कंपनीच्या वतीनं सांगण्यात आलंय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज महिंद्रा फायनान्स येथे आम्ही ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. काकडे नावाचे पात्रा येथील शेतकरी आहेत, त्यांनी या फायनान्सकडून सहा महिन्या सात महिन्याखाली ट्रॅक्टर घेतलं होतं. सहा हप्ते रेग्युलर भरले. सध्या पावसानं मारलेली दांडे आणि शेतकऱ्यावर आलेलं दुबार पेरणीचं संकट यातून हा हप्ता थकीत राहिलेला होता. हप्ता घेऊन पंधरा दिवस शेतकरी या ऑफिसकडे चकरा मारत आहे, परंतु कुठलाही रिस्पॉन्स इथून मिळत नाही. म्हणून शेतकरी वैतागल्यावानी आज गावातले लोक बी त्यांच्यासोबत आलेत. ते रात्री जीवाचं बरं वाईट करू लागले, फाशी घेण्याचा प्रयत्न करणार होते, परंतु गावातल्या लोकांनी आणून आमच्यापर्यंत आले आणि आज इथं आम्ही आलेला असतानाही इथंही त्यांनी सुरुवातीला येऊन फाशी दोरी वगैरे लावून आपलं जीवन संपवायचा प्रयत्न त्यांचा चालू होता. परंतु आम्ही इथं बसलेलो आहोत, वरती चर्चा चालू आहे. पैसे भरून ट्रॅक्टर जर सुटलं तर ठीक आहे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना या ऑफिस पूर्ण तयसमयस केल्याशिवाय राहणार नाही. रेग्युलर भरले ते सांग.
माझं नाव श्याम साहेबराव काकडे.
जोरात.
राहणार पात्रा. मी ह्याच्या अगोदर महिंद्रा फायनान्सचे सहा हप्ते भरलेले आहेत रेग्युलर. हे सातवा हप्ता रुकलेला आहे माझा, ते त्याच्यामुळे ट्रॅक्टर ओढून आणले. हप्त्याचे पैसे भरण्यासाठी पंधरा दिवस झाले मी या कर्मचाऱ्याच्या मागं लागलो, हप्ता घ्या म्हणून, हप्ताच घेण्या झाले ते. आज भाऊला बोलून घेतलं, विनंती करायला लावली, ती भाऊला बी जमू देणं, तर आखरीला मला इथं फाशी घ्यायचा टाईम आला आहे. हे आणि बी हप्ता भरून घेणं तर काय ते ह्याच्यावर बघा, होत असलं तर नाही तर मला फाशी घ्यावं लागेल.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
Maharashtra Navnirman सेनेच्या वतीनं परभणीतल्या विविध कार्यालयातील एसी बाबत निवेदन देत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. शासनाच्या नियमानुसार ज्या कार्यालयात एसी लावता येत नाहीत अशा अनेक कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात एसी बसवलेले आढळून आले आहेत. हे एसी पंधरा दिवसाच्या आत काढावेत, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला होता. त्या इशाऱ्यानुसार आज परभणीतल्या दुय्यम निबंधक कार्यालयातील एसी संच काढण्यात आला आहे. त्यामुळं मनसेने केलेल्या आंदोलनाला हे यश मिळाल्याचं दिसून आलंय. तर अन्य कार्यालयातील एसी देखील लवकरच काढण्यात येतील असा निर्धार मनसेचे नेते श्रीनिवास लाहोटी यांनी बोलून दाखवला आहे.
वेतन श्रेणी एस थर्टी च्या पुढे जे कोणी अ, अधिकारी कर्मचारी आहेत, फक्त त्यांनाच एसी लावण्याची मुभा आहे. मग त्याचं मी ते सगळं जी आर आणि प्रत्येक निवेदन अ, ज्या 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 कार्यालयात एसी आहे, कलेक्टर ऑफिस पासून अ, बाकी सगळे ऑफिस असे वीस पंचवीस कार्यालय आहेत, तिथं मी निवेदन दिलेले आणि त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे. पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आम्ही एक तर तुम्ही एसी काढा, नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा दिला होता. त्या पद्धतीनं एक निवेदन अ, सहजिल्हा निबंधक वर्ग एक म्हणजे रजिस्ट्री कार्यालय परभणी प्रशासकीय इमारत येथील इथं सुद्धा निवेदन दिलं होतं. काल विचारणा करण्यात आल्यानंतर आदरणीय इथं कल्याणकर साहेब होते रजिस्ट्रार त्यांचे, आणि त्यांनी हे मान्य केलं की हो, आम्ही एसी लावू शकत नाही. त्या अनुषंगाने आज स्वतःहून त्यांनी हा ह्या कार्यालयातील त्यांच्या कार्यालयातील एसी हा काढून घेतलेला आहे.
पाथरीच्या माळेवाडा परिसरात घरफोडी करून आरोपीनं सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावत घरफोडी करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळत त्याच्याकडून अठ्ठ्याहत्तर ग्राम सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
बारा जून रोजी चोरट्यांनी घरात घुसून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख एक लाख रुपये चोरून नेले होते. पाथरी पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना तपास करण्याचे आदेश दिले. तर स्थानिक गुन्हे शाखेनं एक पथक तयार करण्यात येऊन तंत्रशुद्ध पद्धतीनं तपास केला आणि मिळालेल्या गोपनीय माहितीवरून हा आरोपी किशोर वायाळ, राहणार मेरा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा हा असल्याचं लक्षात आलं. त्यावरून त्याचा पाठलाग करून शिताफीनं त्याला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घरफोडीत चोरलेल्या दागिन्यांपैकी अठ्ठ्याहत्तर ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने यावेळी हस्तगत करण्यात आले आहेत. या गुन्ह्यातील चोरलेली रक्कम आणि दागिने विकून मिळालेली रक्कम त्यानं स्वतःच्या बँक खात्यावर जमा केल्याचं देखील दिसून आलंय. त्यावरून त्याचे बँक खाते गोठवण्याची प्रक्रिया अवलंबण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून कळविलं आहे. पर परभणी तालुक्यातल्या दैठणा येथील वक्फ संस्था दरगाह बुरहानुद्दीन साहेब व कब्रस्तान या नोंदणीकृत संस्थेच्या जागेतील अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी दैठणा येथील मुस्लिम बांधवांनी केली आहे. या वक्फ संस्थेच्या जागेवर गोपाळ कचवे यांनी दोनशे बाय दोनशेच्या जागेत काठ्या कुपाट्या टाकून अतिक्रमण केलं असल्याचं निवेदनात म्हटलंय. या जागेवर मुस्लिम बांधव दफनविधी करत असतात, मात्र त्यावर अतिक्रमण झालं असून ते अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावं व संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी दैठणा येथील मुस्लिम बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एनसीव्हीटी दिल्ली मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
ग्रामीण भागातील अनाथ, दुर्धर, आजारग्रस्त व एकल पालक बालके शिक्षणापासून अर्थात शैक्षणिक गरजांपासून वंचित राहू नयेत म्हणून Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं परभणी व हिंगोली जिल्ह्यातील तीनशे वंचित बालकांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून शैक्षणिक किटचं वाटप करण्यात येतं. आज चोवीस जून रोजी परभणी तालुक्यातल्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या वंचित, अनाथ व एकल पालक बालकांना त्यांच्या इयत्तेनुसार शैक्षणिक किट देण्यात आले. परभणी तालुक्यात राबविण्यात आलेल्या शैक्षणिक पालकत्व उपक्रमामध्ये एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, राजेंद्र खापरे, सर्वेश माहूरकर, समर्थ राजुरे यांच्या पुढाकारानं ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये जिल्हा परिषदची मिरखेल, विकास भारती विद्यालय उमरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभळगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजळंबा असे एकूण चौ चौवेचाळीस एकल पाल्यांना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलेलं आहे.
ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूंवर आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर यांचा परभणीत जाहीर निषेध करण्यात आला आहे. आमदार पडळकर यांनी काही दिवसापूर्वी सांगली या ठिकाणी जाहीर सभेत ख्रिश्चन धर्मगुरूचा सैराट करणाऱ्याला अकरा लाखाचं बक्षीस जाहीर केलं व त्याच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातील ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिश्चन बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ख्रिश्चन समाज हा शांतताप्रिय असल्यामुळं आम्ही रस्त्यावर उतरणार नाहीत, मात्र सनदशीर मार्गानं राज्य सरकारकडे याबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आमदार पडळकर यांच्या राजीनाम्याची मागणी या निवेदनात करण्यात आली. निवेदनावर मंगेश जाधव, विनोद दळवी, निलेश गायकवाड, विशाल दांडगे, प्रशांत लोणकर, राजेश उबाळे, विकास गुडेकर, देवदास पारदे, बलवीर बसवंते, गौरव कसबे, मुकेश कसबे, भास्कर वाव्हळ, विनोद आंबोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या शेत आखाड्यावर झोपलेल्या वृद्ध दाम्पत्याला चोरट्यांनी मारहाण करत गंभीर जखमी करून लाखो रुपयाचा ऐवज पळवल्याची घटना तेवीस जून रोजीच्या पहाटे तालुक्याच्या मरडस गावजवळील चाटोरी रस्त्यावर गोपा शिवारात घडली आहे. चोरट्याच्या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या वृद्ध दाम्पत्यावर नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गोपा येथील शेतकरी प्रल्हाद बोबडे व त्यांची पत्नी भगीरथी बोबडे हे बावीस जून रोजी शेत आखाड्यावर झोपले होते. चोरट्यांनी त्यांना यावेळी जबर मारहाण केली व त्यांच्याकडून दागिने चोरून नेले. त्यांचे जावई ज्ञानेश्वर सुरवसे यांना याबाबतची माहिती कळता त्यांनी शेत आखाड्यावर धाव घेतली असता सासू व सासरे गंभीर जखमी अवस्थेत रक्ताच्या थरळ्यात पडलेले दिसले. जखमी बोबडे दाम्पत्याला उपचारासाठी नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी तालुक्यातल्या दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मांडाखळी इथं सोळा जून रोजी चोरी झाली होती. मांडाखळी येथील सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या बंद घरातून भर दिवसा नगदी सदुसष्ट हजार पाचशे रुपयाची रोकड व एक गलसर दोन अंगठ्या असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता. या चोरीचा तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी यांच्याकडे होता. पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी व दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायबा यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी यांनी तपास करून अवघ्या चोवीस तासामध्ये आरोपी इरफान शेख बुरहान शेख राहणार मांडाखळी याला अटक केली आहे.
कामावर बालकामगार ठेवल्यानं एका व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या वतीनं तेवीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमाराला पूर्णा शहरात कारवाई करण्यात आली. दुकाने निरीक्षक सौदागर अब्दुल मुशाहिद यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. तेवीस जूनला पूर्णा हद्दीमध्ये कामगार कृती दल यांनी धाडसत्र कारवाई केली. यावेळी त्यांना आडगाव रोडवर एका दुचाकी शोरूमवर बालकामगार काम करत असल्याचं दिसून आलं. संबंधिताची चौकशी केल्यानंतर त्यातील त्यानं मागील एक वर्षापासून काम करत असून सात हजार रुपये एवढं वेतन मिळत असल्याचं सांगितलं. बालकामगार हा काम करत असल्याची खात्री झाल्यानंतर चाइल्ड हेल्पलाईनला ही माहिती देण्यात आली व बालकामगाराची सुटका करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासाचा अकरा वर्षाचा यशस्वी प्रवास साजरा करण्यासाठी भाजपा परभणी महानगरकडून परभणीमध्ये एक भव्य प्रोफेशनल मीट आयोजित करण्यात आली. ग्रीनलीफ हॉल इथं दुपारी चार वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी उपस्थित राहून देशातील सामाजिक व आर्थिक बदलांवर प्रकाश टाकला. याप्रसंगी शहरातील डॉक्टर, अभियंते, अधिवक्ते, व्यापारी, उद्योजक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सोनपेठ शहरात मी तुम्हाला कायमचा सोडून जात आहे, मला माफ करा असं मोबाईलवर स्टेटस ठेवून घरातून निघून गेलेल्या युवकाचा तांत्रिक दृष्टीनं तपास करत पोलिसांनी शोध लावलाय. त्यानंतर युवकाचं समुपदेशन करत त्याचं मन परिवर्तन केलंय. ही घटना सोनपेठ शहरात उघडकीस आली आहे. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका युवकाचा जीव वाचलाय. सोनपेठ शहरातल्या गणेश कराळे हा तरुण त्याच्या खाजगी कारणामुळे मी तुम्हाला कायमचा सोडून जातोय, मला माफ करा असं मोबाईलवर स्टेटस ठेवून घरातून निघून गेला. नातेवाईक व मित्रमंडळी यांनी हे स्टेटस पाहिल्यानंतर सोनपेठ पोलीस ठाणं गाठलं. घटनेचं गांभीर्य ओळखत सोनपेठ पोलिसांनी तात्काळ तरुणाचा मोबाईल क्रमांक सायबर सेलला पाठवून तांत्रिक विश्लेषण करत त्याच्या मोबाईलचं लोकेशन काढलं. उपनिरीक्षक अजय किरकन यांनी घटनास्थळी जात युवकाला ताब्यात घेतलं आणि त्याचं समुपदेशन केलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयामध्ये आज शेतकऱ्यांनी तब्बल सात तास आंदोलन केलंय.
आज सकाळी साडे अकरा ते साडेसहा या वेळामध्ये जिल्ह्यातल्या दीडशे ते दोनशे शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनामध्ये विश्वंभर गोरवे, हेमचंद्र शिंदे, गोविंद लांडगे, अरुण मुंडे, गजानन कापसे, केशव डुकरे, महादेव गुन्नर, भागवत शिंदे, विश्वजित शिंदे, माणिक तेलबरी, नागनाथ गुंडिमे यांच्यासह जिल्ह्यातील दीडशे ते दोनशे शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. सायंकाळी चर्चेअंती सत्तावीस जूनपर्यंत सर्वांना न्याय मिळेल असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन शेतकऱ्यांनी तात्पुरतं मागं घेतले. सत्तावीस तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. परभणीतल्या खंडोबा बाजार येथील N V S Marathwada high school इथं निमशासकीय अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील लिपिकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी लिपिक बांधवांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय लिपिक वेतन त्रुटी व जुनी पेन्शन योजनेचे राज्य अध्यक्ष अशोक डहाळे, त्याचबरोबर कोषाध्यक्ष शेख शकील अहमद, जिल्हा परिषदेचे शेळके, आर जी शिनगारे, सचिन भुरेवार, बाबुशाह जोगदंड, शेख इनामदार आदींची उपस्थिती होती. या बैठकीला अनंत वैरागड, पंजाब बेरजे, शेख रिजवान, विजयकुमार कांबळे, दीपक शिंगोटे, राजाभाऊ लोंढे, संदीप जोशी, मिर्झा इर्शाद बेग, आकाश परसोडे, जे डी इंगळे, विजय देशमुख आदींची उपस्थिती होती. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणीद्वारा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात येतोय. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शाहू महाराजांचं जीवन व कार्य या विषयावर जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. निबंध स्पर्धेचा विषय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं जीवन व कार्य असणार आहे. शब्दमर्यादा एक हजारपेक्षा जास्त नसावी, तर निबंध बंद पाकिटामध्ये सादर करावा व निबंध तीस जूनपर्यंत कार्यालयीन वेळेत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, सामाजिक न्याय भवन इथं सादर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. सेलूच्या वालूर नाका परिसरामध्ये रेतीची अवैध वाहतूक करणारा हायवा पोलिसांनी पकडला असून दोन ब्रास रेतीसह पंचवीस लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी ही कारवाई बावीस जून रोजी रात्री बारा नंतर केली आहे. एम एच बावीस ए एन पंच्याण्णव पंचावन्न क्रमांकाचा हायवा रेतीची अवैध वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. त्यामध्ये दोन ब्रास रेती दहा हजार रुपये किमतीची आणि हायवाची किंमत पंचवीस लाख रुपये असा पंचवीस लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुका अध्यक्षपदी चक्रवर्ती वाघमारे यांची नुकतीच निवड झाली आहे. काल तेवीस जून रोजी परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांना त्यांच्या नियुक्तीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, माणिक भदरगे, मिलिंद लोंढे, आनंद दीपक, अंबादास डोंगरे, भागोजी गायकवाड, मंगेश गायकवाड, महेंद्र दवणे, गोविंद गजभारे, मारुती ढाले आदींची उपस्थिती होती. मुंबईच्या आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे खाजगी शाळांमधील शिक्षकांना शंभर टक्के पगार देण्यात यावा यासाठी महाराष्ट्रातील शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. मागील सात दिवसापासून आझाद मैदानावर शंभर टक्के अनुदानासाठी हजारो शिक्षक आंदोलनासाठी बसले आहेत. त्याचबरोबर काही महिलांनी अन्नत्याग आंदोलन देखील सुरू केले. शिक्षकांच्या या मागण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटना एकत्र आल्या असून हजारोच्या संख्येनं शिक्षक शिक्षिका या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. आज राष्ट्रवादी शिक्षक सेल शरदचंद्र पवारचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला. तसंच शिक्षकांना न्याय देण्यासाठी आपण नेहमीच सर्वांच्या सोबत असून जोपर्यंत शिक्षकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण साथ सोडणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत शिक्षकांच्या प्रश्नासाठी लढत राहील असं किरण सोनटक्के म्हणाले. परभणीच्या तहसील कार्यालयातील महसूल सेवक माणिक गिरी यांची मुलगी कुमारी वैष्णवी गिरी हिनं खडतर परिस्थितीत जिद्द, चिकाटी आणि मेहनतीनं नीट परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे पन्नास गुण घेऊन घवघवीत यश मिळवले. तिच्या यशाबद्दल परभणी जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या कार्यालयात तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिचे वडील माणिक गिरी, महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, प्रवीण कोकांडे, नारायण पिंपळे, जगदीश दुधारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.